काँग्रेसच्या नगराध्यक्षपदी अंकिता शहा यांच्यासह नऊ नगरसेवक निवडून आलेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसला आठ जागा मिळाल्या आहेत. दरम्यान याच विजयानंतर हर्षवर्धन पाटील यांच्याशी बातचीत केली आमचा रिपोर्टर मच्छिंद्र टिंगरे यानं.
पुणे जिल्ह्यातील अतिशय प- प्रतिष्ठेची आणि चुरशीची अशी ठरलेली इंदापूरच्या नगरपालिकेचा निकाल आता लागलेला आहे आणि इंदापूरवरती हर्षवर्धन पाटील यांनी त्यांचा गड जो आहे तो राखलेला आहे. नगराध्यक्षपदी अंकिता शहा ह्या परत निवडून आलेल्या आहेत. याबाबत बोलण्यासाठी आपल्याबरोबर हर्षवर्धन पाटील आहेत. अ, काय सांगणार तुमच्या इंदापूरमधील विजय?
हा विजय म्हणजे राष्ट्रवादीच्या दादागिरीचा आणि राष्ट्रवादीच्या गुंडगिरीच्या विरोधातला हा विजय आहे. हा जनतेचा विजय आहे आणि काँग्रेस पक्षानं असे नेहमीच विजय बघितलेले आहेत, त्यामुळे काय फार त्याच्याबद्दल आपण करायची गरज नाही. परंतु निश्चितपणानं ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीने ह्या निवडणुकीमध्ये सर्व गोष्टीचा वापर केला त्याला लोकांनी उत्तर देण्याचं काम केलेलं आहे. आणि आता इंदापूर तालुक्यामध्ये जे काय मागच्या एक दोन निवडणुकीमध्ये जे आम्हाला अपयश आलं होतं त्याची आता भरपाई काढण्याचं काम आता मतदार करायला लागलेले आहेत आणि आता मला वाटतं पुन्हा एकदा जोमानं या इंदापूर तालुक्यामध्ये काँग्रेस बळकट होईल. त्यामुळे मनी मसल पॉवर हे जे काही मॅजिक होतं ह्या जिल्ह्यामध्ये ते आता संपुष्टात आलेलं आहे आणि आता खऱ्या अर्थानं लोकशाहीचं मॅजिक आता पुणे जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. हे परिवर्तनाची सुरुवात आहे. कारण ठीक आहे, विधानसभेला आमचा पराभव झाला, पण विधानसभेला सुद्धा राष्ट्रवादीचे फक्त तीनच आमदार आले होते चोवीस पैकी एकवीस पैकी. आता सुद्धा तीच परिस्थिती सुरू झालेली आहे आणि लोकांचा या सगळ्या दादागिरीला आणि ह्या गुंडगिरीला लोकांचा विरोध आहे. शेवटी लोकशाहीमध्ये मतं ही प्रेमाने घ्यावी लागतात. लोकशाहीमध्ये लोकांच्या समोर कार्यक्रम घेऊन जावं लागतं. प्रत्येक वेळेस तुम्ही जर गुलामगिरीची लोकांच्या समोर जर भाषा वापरणार असाल तर लोक ऐकणार नाहीत. लोकशाहीमध्ये आता कोण कोणाला कमी नसतं हे या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसची पुणे जिल्ह्यातील ताकद आपल्याला या सर्व निकालांवरून सध्या पाहायला मिळतंय, कारण जेजुरी, सासवड, दौंड आहे, इंदापूर आहे, ह्या सगळं सर- सर्व नगरपालिका ज्या राष्ट्रवादीच्या मानल्या जात होत्या त्या आता त्यांच्या हातातून निसटलेल्या आहेत. इंदापूरहून मच्छिंद्र टिंगरे, महाराष्ट्र वन.